मंडळी, आपल्या संत परंपरेनं नेहमीच लोकांना प्रेम, भक्ती आणि शांतीचा मार्ग दाखवला. पण जेव्हा महाराजांच्या मुखातून धमकीची भाषा बाहेर येते तेव्हा लोकशाहीसाठीही आणि धर्मासाठीही ते अत्यंत धोकादायक ठरतं. असंच काल हबप संग्रामबापू भंडारे महाराज यांनी सोशल मीडियावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना उद्देशून असं विधान केलं.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
हे विधान केवळ एका नेत्याविरोधात नव्हतं, तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेला आणि शांततेला आव्हान देणारं होतं. महाराष्ट्रात अनेक दिग्गज कीर्तनकार असतानाही याच महाराजांनी असं वक्तव्य का केलं? थेट धमकी देणाऱ्या महाराजांवर कोणाचा राजकीय हात आहे, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. हा विषय समजून घेण्याआधी घुलेवाडी येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये त्या रात्री काय घडलं ते समजून घेऊ. शनिवार सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घुलेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम चालू होता. याच सप्ताहात रात्रीची कीर्तन सेवा करण्यासाठी राजगुरुनगर येथील हबप संग्रामबापू महाराज भंडारे यांना आमंत्रित केलं होतं. रात्री नऊ वाजता यांचं कीर्तन सुरू झालं. सुरुवातीला कीर्तनाची सुरुवात धार्मिक विषयावर चालू केली, पण काही वेळातच त्यांनी कीर्तनातून राजकीय वक्तव्य करायला सुरुवात केली. आता या महाराजांचा आजपर्यंतचा प्रवास पाहिला तर त्यांच्या प्रत्येक कीर्तनात धार्मिक विषय कमी आणि राजकीय वक्तव्य जास्त असतात. असंच काहीसं जोर्वे गावातील एका कार्यक्रमात बघायला भेटलं होतं.
आमचे राधाकृष्ण विखे पाटील येता इकडं चळवळ राबवताय, हिंदुत्ववादी अमोलदादा खताळ आता आमदार केलाय आणि मग आता अमोलदादांनी सगळं करावा, विखे पाटलांनी सगळं करावं असं होत नाही. आमच्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सिंहाचा वाटा घेतला असेल, अमोलदादा खताळांनी सिंहाचा वाटा घेतला असेल, आम्हाला खारीचा तर घेऊ द्या. तो खारीचा वाटा घ्यायचा काम हा संग्राम बापू करतोय. तुम्ही तो खारीचा वाटा घ्यायचा काम हा संग्राम बापू करतोय.
तेच महाराज पुन्हा घुलेवाडी सप्ताहामध्ये त्यांची अशीच काहीशी वक्तव्य यायला सुरुवात झाली. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार भंडारे महाराज यांना कार्यकर्त्यांनी महाराज अभंगावर बोला, अध्यात्मावर बोला, कृपया राजकीय गोष्टी या आध्यात्मिक स्टेजवर आणू नका अशी विनंती खाली बसलेले कार्यकर्ते करत होती. पण महाराज यांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून राजकीय वक्तव्य चालू ठेवली. त्यानंतर आलेल्या माहितीनुसार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते निलेश गायकवाड यांनी पुन्हा महाराज यांना विनंती केली, पण ते आपलं वक्तव्य करत होती. त्यानंतर संग्राम भंडारे व निलेश गायकवाड यांच्यात गोंधळ निर्माण झाला. ज्येष्ठांनी पुढाकार घेऊन हा गोंधळ शांत केला. मात्र महाराजांना आपला अपमान झाल्यासारखे वाटल्याने त्यांनी अचानक प्रश्न विचारणाऱ्या गायकवाड यांना उभे करून मी जो अभंग घेतलाय तो बोलून दाखव असे विचारले. त्यानंतर गायकवाड यांनी महाराज मी श्रोता आहे, मला अभंग येत नाही असे तो बोलला. मात्र त्यानंतर महाराजांनी तू सायको आहे, तुझे मानसिक संतुलन बिघडले आहे असे विधान करायला सुरुवात केली. याला मंडपाच्या बाहेर काढा असे बोलायला सुरुवात केली. त्यामुळे उपस्थित गावकऱ्यांनी उभे राहत महाराज तुम्ही अध्यात्मावर बोललं पाहिजे असं म्हणायला सुरुवात केली.
त्यानंतर गोंधळ निर्माण झाला आणि मध्येच कीर्तन थांबले. त्यानंतर कीर्तनाला विरोध झाला आणि विरोधानंतर महाराज निघून गेले. वातावरणही शांत झाले. मात्र त्यानंतर पुन्हा भंडारे महाराजांचे समर्थक असलेले काही कार्यकर्ते तिथे आले व त्यांनी वाद घालायला सुरुवात केली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद मिटवला असे स्थानिक नागरिकांचं मत आहे. त्यानंतर सोशल मीडियावर खोट्या अफवा पसरवल्या गेल्या, ज्यामुळे तणाव अधिक वाढला. महाराजावर जीवघेणा हल्ला झाला, त्यांची गाडी फोडली, काचा फोडल्या अशी खोटी फिर्यादी दिल्या गेल्या. मात्र असे काहीही झाले नाही, कारण पोलीस संरक्षणामध्ये महाराजांना चंदनापुरी घाटापर्यंत सोडवले होते असं स्वतः पोलिसांनीच स्पष्ट केलंय. त्यानंतर महाराजांवर जीवघेणा हल्ला झाला, त्यांची गाडी फोडली, काचा फोडल्या अशा प्रकारची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या घडलेल्या घटनेबाबत भाष्य केलं. महाराजांनी हरिनाम सप्ताहाच्या व्यासपीठावर राजकीय भाषण चालू केलं, मग साहजिकच नागरिक या गोष्टीला विरोध करणारच आणि हा विरोध सुद्धा नागरिक शांततेत करत होते. त्यानंतर या नागरिकांवर खोट्या केसेस आणि गुन्हे दाखल केल्याने इथे माणसांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. तालुक्यातील शांतता बिघडवून टाकण्याचा काही जण प्रयत्न करतायत आणि याचाच हा सगळा भाग आहे. निवडणूक आली की अशा पद्धतीने वातावरण बिघडवून टाकण्याचा काहींचा डाव असतो. आताही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यानं हे सगळं होत असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला होता. त्यानंतर भंडारे महाराजांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत त्यामध्ये ते थेट बाळासाहेब थोरात यांना तुमचा नथुराम गोडसे करू अशी थेट धमकी देत आहे. तसेच माझी हिंदुत्ववादी चळवळ या घटनेनं थांबणार नाही, मी माझ्या कीर्तनातून हिंदुत्वाचा विचार पुढे देणार आहे. रात्री नऊला माझं कीर्तन सुरू झालं. कीर्तन जसं सुरू झालं तसं समोर बसलेली एक व्यक्ती माझ्या कीर्तनात अडथळा आणण्याचं काम करत होती, पण मी माझं कीर्तन सुरूच ठेवलं. त्यानंतर रात्री दहा साडेदहाच्या सुमारास ती व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. तेव्हा मी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी आयोजकांना त्या व्यक्तीला काही मानसिक त्रास आहे, त्यांना बाजूला न्या असं म्हणालो. तेव्हा ती व्यक्ती आक्रमक झाली असं भंडारे महाराजांनी आरोप केलाय. दरम्यान याबाबत सतरा ऑगस्टला स्वरूप राऊत यांनी संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यांनी दिलेल्या एफ I आरमध्ये म्हटल्यानुसार कीर्तन सुरू असताना निलेश दगडू गायकवाड या व्यक्तीनं महाराजांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्यावर हल्ला केला. तसंच कीर्तनामध्ये जाणीवपूर्वक गोंधळ घालून तो महाराजांच्या अंगावर धावून गेला. त्याच्यासोबत अनिल राऊत, वैभव गायकवाड आणि तुळशीराम दिघे हे तिघे सुद्धा महाराजांच्या अंगावर धावून गेले. संग्रामबापू महाराज यांची जी समर्थक आहे त्यांनी असा आरोप केलाय, संग्राम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत होते तेव्हा या सगळ्या कार्यकर्त्यांनी संग्राम बापू महाराजांना शिवीगाळ केल्याचा आरोप, तसेच कीर्तनात अफजल खान औरंगजेबावर बोलण्याला हे राजकारण म्हणतात असा आरोप केला. पण या सर्व गोष्टी संग्रामबापू महाराज यांच्या कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुद्द्यावरून असं काही घडलंच नाही असं स्थानिक गावकरी सांगत आहे. तसेच मंडळी हा व्हिडिओ पहा. हे आहेत हबप संग्राम बापू भंडारे महाराज. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एक एस टी बस आहे. यावरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे.
त्यावर हे महाराज पाण्याने तो फोटो साफ करताय. लोकशाहीत प्रत्येकाला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, पण जर धार्मिक कीर्तनाच्या ठिकाणी राजकारण आलं तर परंपरेला गालबोट लागतं. समाजात तेढ, गोंधळ आणि अविश्वास पसरतो. हे प्रत्येक कीर्तनकार किंवा वक्त्याला माहीत असतं. या घटनेत या महाराजांना कदाचित माहीत नसावं, त्यामुळे हे प्रकरण वाढलं गेलं. आतापर्यंत महाराष्ट्रात सर्वात जास्त कीर्तन करणारे महाराज असतील ते इंदोरीकर महाराज देशमुख. त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कीर्तनात राजकारण, समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कधीच केलं नाही. त्यांनी आजपर्यंत समाज प्रबोधनाचंच काम केलं आपल्याला दिसून येतं. पण संग्राम महाराज यांचे प्रत्येक कीर्तनात धार्मिक प्रबोधन कमी आणि राजकीय वक्तव्य जास्त असल्याचं दिसून येतं. त्यामुळे महाराजांनी आपल्या कीर्तनात राजकीय वक्तव्य करणं योग्य आहे का? तसेच या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच Vedh dot com subscribe करायला विसरू नका.